नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मॅनकाइंड या कंपनीच्या Liquid Bovikind या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, Liquid Bovikind या औषधाचा वापर आपण कुठे करायचा, या औषधाचा डोस आपण किती द्यायचा व या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपल्याला आपल्या पशूंमध्ये आपल्या पशूंच्या शरीरासाठी जे विटॅमिन्स आहेत, जे मिनरल्स आहेत, त्यांची जी गरज आहे ती भागवणे खूप महत्त्वाचे आहे. कारण पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंना जो चारा देतो, जो खुराक देतो, त्याच्या माध्यमातून आपल्याला आपल्या पशूंच्या शरीरासाठी ज्या विटॅमिनची गरज आहे, ज्या मिनरलची गरज आहे ती जर भागत नसेल तर आपल्याला आपल्या पशूंमध्ये अनेक प्रकारच्या समस्या येतात. यामधीलच काही समस्या म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंच्या शरीरामध्ये विटॅमिन्स, मिनरल्स किंवा अमायनो ॲसिड यांच्यासारखे घटक जर कमी प्रमाणामध्ये मिळाले तर आपल्या पशूंना आपली जी इम्युनिटी आहे पशूंची ती कमी होते. त्यासोबतच आपले पशु वारंवार आजारी पडतात. त्याच्यामुळे आपल्या पशूंना त्यांचे जे उत्पादन आहे, त्यांची जी वाढ आहे, त्यांचा जो विकास आहे तो देखील योग्य प्रमाणे होत नाही. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या पशूंची इम्युनिटी म्हणजेच रोगप्रतिकार शक्ती कमी होते त्या ठिकाणी आपले पशु अनेक प्रकारच्या आजारांना बळी पडतात. त्यामुळे आपला जो खर्च आहे तो वाढतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे पोटाचे जे आरोग्य आहे ते चांगले राहत नाही. त्यासोबतच आपण आपला जो चारा देतो, खुराक देतो तो पचन होण्यासाठी देखील आपल्याला आपल्या पशूंमध्ये अनेक प्रकारच्या समस्या येतात. या सर्व समस्या ठीक करण्यासाठीच पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Liquid Bovikind या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, Liquid Bovikind या औषधामध्ये खूप सारे घटक दिलेले आहेत. यामध्ये मग या औषधामध्ये 17 अमायनो ॲसिड्स दिलेले आहेत. त्यासोबतच या औषधामध्ये 15 विटॅमिन्स दिलेले आहेत. तसेच या औषधामध्ये 9 प्रकारचे मिनरल्स दिलेले आहेत. तसेच 2 प्रोबायोटिक्स दिलेले आहेत. सोबत peptides आणि nucleotides यांसारखे अनेक घटक या bovikind Liquidमध्ये आपल्याला दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की Liquid Bovikind या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करू शकतो. पशुपालक मित्रांनो, Liquid Bovikind या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्या पशूंच्या जे पोटाचे आरोग्य आहे ते सुधारण्यासाठी या लिक्विड बोविकाइंडचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. यामध्ये मग या औषधाचा वापर केल्यानंतर आपण आपल्या पशूंना जो चारा देतो, जो खुराक देतो, त्याच्या माध्यमातून आपल्या पशूंना मिळणारे जे विटॅमिन्स आणि मिनरल्स आहेत त्यांचे जे पचन आहे ते चांगल्या पद्धतीने होण्यासाठी देखील या लिक्विड बोविकाइंडमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगली मदत होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या ज्या पशूंची वाढ आहे, त्यांचा जो विकास आहे, त्यांची जी हेल्थ आहे ती चांगली ठेवण्यासाठी देखील लिक्विड bovikind आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप चांगला फायदा देते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड bovikind या औषधाचा वापर करून आपण आपल्या पशूंच्या जे हाडांचे आरोग्य आहे, जी मसलची डेव्हलपमेंट आहे ती चांगल्या पद्धतीने करण्यासाठी देखील या लिक्विड बोविकाइंडचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड bovikind या औषधामुळे आपल्या पशूंची जी भूक आहे ती वाढण्यासाठी देखील या लिक्विड बोविकाइंडमुळे आपल्याला खूप चांगली मदत होते. त्यामुळे आपल्या पशूंची जी वाढ आहे, त्यांचा जो हाडांचा विकास आहे तो देखील चांगला होण्यासाठी या लिक्विड बोविकाइंडचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड bovikind या औषधामध्ये जे विटॅमिन्स दिलेले आहेत, मिनरल्स दिलेले आहेत, अमायनो ॲसिड दिलेले आहेत, या सर्वांच्यामुळे आपल्या पशूंची जी इम्युनिटी आहे, जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती वाढण्यासाठी देखील यामुळे फायदा होतो. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये वारंवार होणारे जे आजार असतील त्यांचा जो धोका आहे तो कमी होण्यासाठी फायदा होतो. त्यामुळे आपले पशु निरोगी राहतात. त्यासोबतच त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते उत्पादन वाढवण्यासाठी आणि जास्त काळ टिकवण्यासाठीही लिक्विड bovikind आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप चांगली मदत करते. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड bovikind या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा. पशुपालक मित्रांनो, लिक्विड bovikind या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्या पशूंची इम्युनिटी कमी झाली असेल, ज्या ठिकाणी आपले पशु वारंवार आजारांना बळी पडत असतील त्या ठिकाणी या लिक्विड bovikind या औषधाचा वापर करून आपण आपल्या पशूंना निरोगी ठेवण्यासाठी मदत करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड bovikind या औषधाचा वापर करून आपण आपल्या पशूंना पोटासंबंधित ज्या काही समस्या असतील यामध्ये मग आपल्या पशूंना जर चारा पचन होण्यासाठी समस्या असतील किंवा आपल्या पशूंचे जे शेण आहे ते व्यवस्थित येत नसेल त्या ठिकाणी देखील आपण या लिक्विड bovikind या औषधाचा वापर करून आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या ज्या पोटासंबंधित समस्या आहेत त्या सर्व समस्या दूर करण्यासाठी या औषधाचा आपण वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड bovikind या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्या पशूंना चारा खाण्यासाठी किंवा रवंथ करण्यासाठी समस्या येत असतील, ज्या ठिकाणी आपले पशु चारा कमी खात असतील किंवा आपल्या पशूंमध्ये एखादा आजार झाला असेल त्या ठिकाणी आपले पशु जर चारा कमी खात असतील त्या ठिकाणी देखील आपण या लिक्विड बोविकाइंडचा वापर करून आपल्या पशूंना चारा खाण्यासाठी मदत करू शकतो. त्यासोबतच जो आजार झालेला आहे त्या आजारामधून लवकरात लवकर ठीक करण्यासाठी देखील या लिक्विड बोविकाइंडचा आपण आपल्या पशूंना वापर करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे वजन आहे ते वजन वाढवण्यासाठी देखील या औषधाचा आपण वापर करू शकतो. यामध्ये मग आपले जे लहान पशु आहेत, आपल्या ज्या शेळ्या मेंढ्या आहेत किंवा आपल्या ज्या कालवडी आहेत किंवा आपल्या शेळ्या मेंढ्यांचे जे करडं कोकरं आहेत त्यांच्यामध्ये देखील या औषधाचा वापर करून आपण आपल्या पशूंना त्यांच्या वजनाच्या वाढीसाठी देखील या औषधाचा वापर करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड bovikind या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये येणारा जो ताणतणाव आहे यामध्ये मग आपल्या पशूंमध्ये वातावरण बदलामुळे आलेला ताणतणाव असेल किंवा ट्रान्सपोर्टेशनमुळे आलेला ताणतणाव असेल किंवा आपल्या पशूंमध्ये कुठला आजार झाला असेल त्यामुळे आपल्या पशूंमध्ये कुठलाही स्ट्रेस आला असेल, या सर्व ठिकाणी या लिक्विड bovikind या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक होण्यासाठी व आपल्या पशूंमध्ये आलेला जो ताणतणाव आहे तो कमी करण्यासाठी देखील या लिक्विड बोविकाइंडचा उपयोग करून आपण आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड bovikind या औषधाचा वापर करून आपण आपल्या पशूंमध्ये आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढण्यासाठी देखील फायदा देऊ शकतो. त्यासोबतच आपल्या पशूंच्या दुधामध्ये जे फॅट आणि SNF आहे त्याचे जे प्रमाण आहे ते वाढण्यासाठी देखील या लिक्विड बोविकाइंडचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपले जे गाभण पशु आहेत त्यांच्यामध्ये देखील गाभण पशूंना ज्या व्हिटॅमिनची, ज्या मिनरलची, ज्या अमायनो ऍसिडची गरज आहे ती गरज भागवून आपल्या पशूंना त्यांची जी प्रेग्नन्सी आहे ती सुखद होण्यासाठी देखील या लिक्विड बोविकाइंडचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड bovikind या औषधाच्या जर डोस बद्दल सांगायचे झाले तर आपण या औषधाचा वापर आपण आपल्या गायीमध्ये, म्हैसमध्ये किंवा आपले जे मोठे पशु आहेत यांच्यामध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 20 ते 30 ml दिवसातून एक वेळा याप्रमाणे या bovikind औषधाचा आपण वापर करू शकतो. तसेच आपण जर आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा आपल्या कालवडींमध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 5 ते 10 मिली दररोज एक वेळा याप्रमाणे या औषधाचा वापर करून आपले जे लहान पशु आहेत त्यांच्यामध्ये त्यांची जी वाढ आहे, त्यांचा जो विकास आहे, त्यांच्या हाडांच्या वाढीसाठी, त्यांच्या वजनाच्या वाढीसाठी या लिक्विड बोविकाइंडचा आपल्याला आपल्या लहान पशूंमध्ये खूप चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड bovikind या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये सर्व प्रकारच्या आजारांमध्ये करू शकतो. त्यासोबतच आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये दूध वाढीसाठी करू शकतो. तसेच आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचा ताणतणाव आला असेल त्या ठिकाणी करू शकतो. तसेच आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपले गाभण पशु असतील त्यांच्यामध्ये जी व्हिटॅमिन मिनरलची गरज आहे ती भागवण्यासाठी करू शकतो. तसेच आपल्या पशूंच्या जो गर्भाचा विकास आहे तो चांगल्या पद्धतीने होण्यासाठी करू शकतो. म्हणजेच पशुपालक मित्रांनो, Liquid Bovikind हे औषध आपण आपल्या सर्व प्रकारच्या पशूंमध्ये वापरू शकतो. यामध्ये मग आपले जे छोटे पशु असतील त्यांच्यामध्येही देऊ शकतो, तसेच आपल्या मोठ्या पशूंमध्ये देऊ शकतो. त्यासोबतच आपले जे गाभण पशु आहेत त्यांच्यामध्ये देखील आपण या लिक्विड बोविकाइंडचा उपयोग करून आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.